नमस्कार स्वागत आहे तुमचे आमच्या मध्ये आवाज महामुंबईचा शोध बातमीचा कौल मनाचा चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा लाईक करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद प्रजासत्ताक दिनी जे एस एस विश्वकर्मा लाभार्थी कौशल्य प्रमाणपत्राने सन्मानित डॉक्टर नितीन गांधी शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनी अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी यांच्या हस्ते जे एस एस रायगडचे ध्वजारोहण सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनी जनशिक्षण संस्थान रायगडचे अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी यांच्या शुभ हस्ते जेएसएस रायगडचा ध्वजारोहण कार्यक्रम मुख्य पर्यावरणपूरक व्यवसाय प्रशिक्षण केंद्र सहाण अलिबाग या ठिकाणी संपन्न झाला स्वातंत्र्यासाठीचा त्याग व बलिदान करणाऱ्या देशभक्तांचा समाजाला विसर पडू नये या एस जेएसएस रायगडच्या माध्यमातून हर घर तिरंगा उपक्रमाच्या माध्यमातून केलेल्या कार्याचे कौतुक अध्यक्ष डॉ नितीन गांधी व संचालक डॉ विजय कोकणे यांच्या माध्यमातून करण्यात आले तसेच स्वच्छता जनजागृती रॅली काढण्यात आली व जेएसएस विश्वकर्मा लाभार्थ्यांना कौशल्य प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले सदर ध्वजारोहण कार्यक्रमाच्या शुभप्रसंगी अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी उपात उपाध्यक्षा प्रभा बेल्लेकर बोर्ड मेंबर श्री शशिकांत दानोरीकर जनशिक्षण संस्थान रायगडचे संचालक डॉक्टर विजय कोकणे या व्यवस्थापक मंडळाबरोबरच सौविद्या गांधी श्री सचिन चव्हाण सौ आशा कोकण तसेच कर्मचारी सौ प्रतीक्षा चव्हाण अकाउंट मॅनेजर सौ कल्पना म्हात्रे सहाय्यक कार्यक्रम अधिकारी सौ रुपाली माळवी सौ सोनम मोरे सौरेखा घरत साधन व्यक्ती कुमार रिद्धी पाटील कुमारी प्रांजल पाटील श्री अजय पाटील श्री हिमांशु भालकर श्री नवनाथ पोईलकर सौ भारती पोईलकर हे कर्मचारी प्रशिक्षणार्थी व ग्रामस्थ प्रतिनिधी देखील ध्वजारोहण कार्यक्रम राबवित असताना उपस्थित होते आवाज महामुंबईच्या चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भुईर अलिबाग

जागतिक आहेत आपले शेतातल्या राष्ट्रांमध्ये किती प्रचंड परिस्थिती गंभीर झालेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्यासारखे सामान्य माणसंच भरपूर जात असतात ह्याची भावना घेऊन आपण या प्रजासत्ताक